महाराष्ट्रातील नागपूरमध्ये अन्न व औषधी विभागाने केलेल्या या मोठ्या कारवाईने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. आतापर्यंत आपण फक्त भेसळयुक्त पनीर आणि माव्याबद्दल ऐकत होतो, पण आता भेसळयुक्त दहीही बाजारात सर्रास विकली जात आहे. नागपूरच्या दही बाजारात आज पहाटे केलेल्या छापेमारीत विभागाने 4,432 किलो भेसळयुक्त दही जप्त केले. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
सकाळची वेळ होती. नागपूरच्या दही बाजारात नेहमीप्रमाणे लगबग सुरू होती. त्याचवेळी अन्न व औषधी विभागाची टीम एका गुप्त माहितीच्या आधारे सकाळी 6 वाजल्यापासूनच तिथे लक्ष ठेवून होती. साधारणतः 8 ते 8:30 वाजताच्या सुमारास एक गाडी बाजारात शिरली. टीमने तात्काळ ती गाडी थांबविली आणि तिची तपासणी केली. गाडीत एकूण 277 डब्यांमध्ये 4,432 किलो दही भरलेलं होतं. तपासणीत असं लक्षात आलं की हे दही जबलपूरच्या राजकुमार गुलशन केशरवानी डेअरीतून आलं होतं. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या डब्यांमध्ये हे दही ठेवण्यात आलं होतं त्यापैकी अनेक डब्यांवर गंज चढलेला होता आणि साठवणुकीच्या नियमांचं अजिबात पालन केलेलं नव्हतं. अन्न व औषध विभागाने जागेवरच दहीचे नमुने तपासण्यासाठी पाठविले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 1,77,000 रुपये किमतीच्या या संपूर्ण दह्याचा साठा डम्पिंग यार्डमध्ये नष्ट केला जाईल. या प्रकरणी आता पुढील तपास सुरू केला असून ही कार्यवाही दाखवून देते की काही लोक सामान्य नागरिकांच्या आरोग्याशी कसा खेळ खेळतात.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की आज दही बाजारमध्ये एक दहीचा ट्रक येणार आहे, ज्याच्यामध्ये जे दही आहे ते स्टोरेज कंडिशनचं पालन न करता आपल्या उघड्या परिस्थितीमध्ये बिना कोणत्याही त्याच्याकडे खरेदी बिल किंवा विक्री बिल नसलेलं दही येणार आहे आणि ते असं सडलेल्या गंज लागलेल्या डब्यांमध्ये ते साठवलेलं आहे, अशी आम्हाला एक टीप मिळाली. त्यानुसार मी आणि माझे सहकारी श्री वाकडे साहेब आम्ही सकाळी 6 वाजेपासून गाडीची वाट पाहत तिथे दही बाजारच्या परिसरामध्ये थांबलो. त्याच्यानंतर जवळपास 8-8:30 वाजता ही गाडी आली. ती गाडी आम्ही पकडली, तिथे गाडी थांबवली आणि त्या गाडीला पुढील कारवाईसाठी आम्ही आमच्या ऑफिसला घेऊन आलो. त्याच्यानंतर ही जी गाडी आहे ती अधिक माहिती घेतली असता ही गाडी श्री राजकुमार फुलचंद गुप्ता, केशरवानी डेअरी, जबलपूर याची आहे. ती व्यक्ती जबलपूरहून इथे दही पाठवते दही बाजारामध्ये आणि दही बाजारामध्ये ते माल तो डिस्ट्रीब्यूट होतो सर्वांना आणि मग इथला विकला जातो.
आता हे काय डिस्ट्रॉय केलं जाणार की?
हो, हा एकूण जो आहे ते 277 टीनमध्ये दही आहे, जे रस्टेड टीन आहेत, त्याची स्टोरेज कंडिशन पण बरोबर नाही आणि ते अप्रमाणित असल्याचा आम्हाला संशय आहे. त्याच्यामुळे हा जवळपास 4,432 किलो जो दही आहे तो आम्ही आता त्याचे सॅम्पल घेतलेले आहेत. सॅम्पलचे याला पाठवले, ॲनालिसिसला पाठवलेले आहेत सॅम्पल. श्रीमती फाळके मॅडम आहेत, त्यांनी सॅम्पल घेतलेले आहेत, ते ॲनालिसिसला पाठवले, त्याचा रिपोर्ट येईल.
पण हा माल जो आहे तो त्याच्या जे कंडिशन्स आहेत, कायद्यामध्ये दिलेल्या कंडिशन्सला मीट करत नाही, त्याच्यामुळे हा माल आम्ही तात्काळ डम्पिंग यार्डला नष्ट करणार आहोत.
पाहिलं कशा प्रकारे भेसळयुक्त आणि बनावट खाद्यपदार्थ आपल्या बाजारात खुलेआम विकले जात आहेत. या कारवाईने हे स्पष्ट झालं आहे की आता आपल्याला कोणत्याही वस्तू विकत घेताना अधिक काळजी घ्यावी लागेल. अन्न व औषधी विभागाने ही मोठी कारवाई करून एक कठोर संदेश दिला आहे. या प्रकरणातील पुढील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.